जाधव ही पण उमेदवारी आपण जाहीर करतोय.
हां हां आर पी आयचे R P I R P आयच्या
गणामधली गण क्रमांक आहे एकसष्ट, गण क्रमांक एकसष्ट आरपीआय
आर पी आर पी आयकडनं
त्यांच्याच चिन्हावर लढणार.
त्यांच्या चिन्हावर लढणार ना?
आमदार साहेब
फक्त. आणि त्याच्या स्वाभिमानी
आठवले गट.
आर पी I
Republican पक्षाचा पण आमचा सहकारी त्या ठिकाणी रमेश भाऊ देत आहेत, त्यांना आम्ही <coughs> उद्याच्या ऑप्शनमधनं सुद्धा अडीच वर्ष पहिली संधी द्यायची या ठिकाणी जाहीर करतो. बाकी स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीच्या प्रमुख तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांची दुपारी आज माझी बैठक झाली, त्यामध्ये त्यांचा आणि आमची चर्चा फक्त प्राथमिक झाली होती. त्यामध्ये लोणावळा नगरपालिकेत आपण युती केली नाही किंवा तळेगावला केली नाही, हा त्यांच्यातला एक नाराजीचा एक सूर होता. त्यावरती सांगितलं की पुढच्या वर्षानंतर काही वर्ष ऑप्शनमधनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सहकाऱ्यांना नगरसेवक म्हणून लोणावळा नगरपालिकेत संधी दिली जाईल आणि तळेगावला सुद्धा एखाद दोन वर्ष करता आम्ही तिथेही त्यांना संधी देऊ. आणि आगामी काळामध्ये वाघमारे साहेबांना असेल किंवा इतर ज्या काही आपल्या कमिट्या आहेत त्यामध्ये देखील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सहकाऱ्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्यांचा देखील सन्मान केला जाईल. अशा पद्धतीने दोघांनी त्या ठिकाणी विश्वासात घेतलेले. परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला निर्णय नंतर कळवतो, तो निर्णय त्यांनी आता आपल्याला कळवला.
आमदार साहेब मुरलीधर अण्णाच्या उपस्थितीत त्यांनी रवींद्र शेट्टी यांची उमेदवारी जाहीर केली, ठीक आहे ना?
थंडी इतकी वाजते ना, प्रश्नच विचारत ठेवा.
मग आता अल्टिमेट कसं का?
अहो माझं तेच म्हणणं आहे ना, तुम्ही माझ्याशी इथं येऊन चर्चा करता, मी त्यांच्या दारात गेलो नव्हतो. मला युती करायचा हा फॉर्म्युला पण मी त्यांच्या पुढे मांडला नाही किंवा कुठली चर्चा पण केली नव्हती. माझ्याकडं हे निवृत्ती भाऊ शेट्टी, आता मी म्हणलं ते दोघं जण येऊन फसून गेलेत, आता हे दोघं जण आलेत तालुक्याच्या कोर कमिटीच्या अध्यक्ष या नात्याने आल्यात, त्यांनी प्रस्ताव दिल्यावरती लगेच म्हणत हे आम्हाला मान्य नाही, जा तुम्ही तुमचं ही वाग ही भाषा पाहिजे का माझ्याकडनं? हो ठीक आहे, तुम्ही दिलं, मी माझ्या पक्षातल्या प्रमुखांची चर्चा करून तो निर्णय देतो. निर्णय घ्यायच्या आधी तिकडं प्रवेशाला घेऊन गेले. मग तुम्ही जर आम्हाला निर्णय दिला, आम्ही सांगितलं काय, स्वर्गीय दिगंबर दादांच्या कुटुंबियाला जर तिथं उमेदवारी जाय दिली तर आमच्याकडनं त्यांना न उमेदवारी देता सुद्धा आम्ही ती श्रद्धांजली समजून तिथं पाठीमागं उभं राहू. त्यांनी आम्हाला काय सांगितलं, तुम्हाला दोन घ्या आणि आम्हाला एक द्या. त्यांनी त्यांचा शब्द पाळावा, आम्ही आमचा शब्द पाळून दाखवतो.
अण्णा, तुम्ही म्हटले होते की स्वर्गीय दिगंबर दादांच्या घरातला उमेदवार, कुटुंबातला उमेदवार असेल तर उमेदवारी देणार नाही. आता त्यांनी अण्णासाहेब भेगडे यांच्या कुटुंबातला उमेदवार दिलाय, त्याच्यासमोर आपण उमेदवारी जाहीर केली.
त्यांनी जो फॉर्म्युले दिले त्याच्या पहिले ते ठाम आहेत का? तुम्ही ते बोललेत, आमदार जे बोलतायत ते खरं आहे का खोटं आहे त्यांना विचारा एकदा. जर नाही म्हणले तर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे आजचं, काळजीच करू नका तुम्ही, घ्या पुढचा प्रश्न.
तुम्ही आज म्हणालात की तुम्हाला वरतून फोन येतात, अगदी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून येतात किंवा वरिष्ठ नेत्यांकडून येतात. काल परवा जो पक्षप्रवेश झाला तो केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या उपस्थितीत झाला. असं होतंय का की तुम्हाला वरचे नेते एक वेगळं पॉलिटिक्स करू पाहतायत, स्थानिक पातळीवरती भाजप त्याच्या पद्धतीने चाललंय, या राजकारणामध्ये कुठंतरी तुमचीच फसगत होते असं वाटतं का?
मला मला एक काय म्हणायचं, जो इथलं व्यक्ती नेतृत्व स्वतःला मी इथला नेता समजतात किंवा मी नेतृत्व करणारा व्यक्ती समजतोय, त्यांनी आमच्यापर्यंत वरचे फोन काय येतात त्यांना विचारावं ना. आम्ही आमचे निर्णय घ्यायला सक्षम आहोत, तुम्ही आमदारांना फोन करू नका, त्यांना त्यांचं लढू द्या, आमचं आम्ही लढतो. तुम्ही सांगावं ना त्यांना. मला कशाला कारण असताना काय असतं तुम्हाला एक सांगतोय बघा, निवडणुका काही क्षणिक आहेत.
नाही नाही
ह्या निवडणुका संपल्या पुढचे साडेतीन पावणे चार वर्ष मला काम करायचे. मला भारतीय जनता पक्ष जरी मुख्यमंत्री असले त्यांच्या दारात चार वेळा जायचे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, शिवसेनेचे नेते नगरविकास मंत्री शिंदे साहेब आहेत. या सगळ्यांच्या दारोदार मला फिरावं लागतं. ज्यावेळेला माझ्या तालुक्याला काय आणायचं त्यावेळेला मी दोन पाऊल या निवडणुकीत त्याकरता पुढं मागं करतोय. माझी निवडणूक चार वर्षांनी दोन हजार एकोणतीसला, तवा काय यायचं तवा या ना.
नाही नाही माझा प्रश्न वेगळा होता अण्णा. वरिष्ठ नेते आणि खालचे नेते मिळून तुमच्यासोबत पॉलिटिक्स करतात असं वाटतंय का? कारण मग वरच्या नेत्यांचं तुम्ही ऐकताय आणि खालचे नेते वरचं ऐकलं नाही.
एवढा येडा वाटलो मी. मी मान राखतो, मी मान राखतो.
अच्छा.
मी भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल किंवा अजून इतर पक्ष असतील, त्या नेत्यांचा मी आदर करणारा कार्यकर्ता आहे. त्यांना सन्मान देणं किंवा त्यांचं ऐकणं माझी जबाबदारी, नैतिकता आहे. मी तालुक्याचा छोटा एक आमदार आहे. हे राज्याचं नेतृत्व करणारे नेते असतात, त्याची आपण जाणीव ठेवून बोललं पाहिजे, वक्तव्य केले पाहिजे. म्हणून मी वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये त्यांनी जे काय मांडलं किंवा जे काय सांगितलं मी सांगितलं, मला फोन येऊन देऊ नका. आमचे उमेदवार सगळे जाहीर झालेत, उद्या परत काहीतरी आम्हाला म्हणतील की नाही नाही तुला हे असं करावं लागेल. कृपया करून मला काही बदल करायला लावू नका.
बरं का अण्णा, तुम्ही त्यांच्यासाठी थांबताय, पण तुम्ही
अण्णा
आम्ही ना कोणासाठी थांबलो
स्वतः नाही नाही स्वतःचे तुमच्या पक्षाचे उमेदवार नाराज होते ना काय त्याच्यामध्ये?
कुठले
एखाद्याला समजा तुम्ही देणार आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही थांबताय चोवीस तास.
ते काम आमच्याकडे लागलं परत. म्हणून सांगितलं की कृपया करून सुनील शेळकेला किंवा पक्षाच्या प्रमुख नेत्यांना भारतीय जनता पक्षाचा कुणाचा फोन येऊन देऊ नका आणि कुठेही आम्हाला विनंती करून किंवा काही बदल करण्याच्या सूचना देऊ नका,
अण्णा
काय फॉर्म्युला देतात ते वरिष्ठ भाजपचे काय फॉर्म्युला देतात ते का?
तेवढं मी सांगतो. हां, आता सांगतो नंतर, थांबा, उद्या ते सांगावं ना, एकदम सगळं कसं सांगतो चित्र
नाही, अच्छा चालेल नाही, याच प्रश्नाला जोडून वारंवार फक्त इंदुरी वराळे गटाचाच उल्लेख होतोय, मग भाजपच्या युतीच्या किंवा प्रस्तावाची चर्चा फक्त त्या एका गटापुरती मर्यादित आहे का, ते एकदा क्लिअर करा.
मी सगळं क्लिअर करतो, मी काहीच लपवत नाही.
हां.
अण्णा
सुनील शेळकेनं आजपर्यंत कुणाला फसवून खोटं बोलून राजकारण केलेलं नाही आणि उद्या सुद्धा जे काय असेल वस्तुस्थिती ती पण मांडणार. पण काही मला तर सगळं लगेच आज जाहीर करून चालणार आहे. दोन दिवस जाऊ आहे, फॉर्म भरायचा माघारीचा दिवसापर्यंत संपू दे, सगळं सांगतो, तुम्ही काय काळजी करता.
अण्णा बेगडे लॉन्स इथं कार्यकर्ता मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये त्यांनी अशी शपथ घेतली की दोन हजार एकोणतीस ला सुनील शेळकेला भाजपमध्ये येऊ देणार नाही, ही शपथ घेतली होती. काय सांगा?
झालं मग नाही येऊन गेलं, मग कुठून गेलं त्यांनी मला तेव्हा? मी तरी कुठे तिकडे गेलो, माझं माझ्याकडे चांगलं चाललंय, कशाला बिघडे होता बाबा, तेच तेच लावून लावून अरे हा खर्च आला. मी तुम्हाला जाहीरपणे सांगितलं, आज परत सांगतो, ज्या अजितदादांनी या तालुक्याकरता चार पाच हजार कोटी रुपयाचा निधी दिला, की ज्या तालुक्यामध्ये आमदार एखादा सत्तेतला असता तर हजार बाराशे पंधराशे कोटी भेटतात, पण आपल्याला चार पाच हजार कोटी भेटले. त्याची जाण ठेवून दादाच्या मागं तर मी उभं राहणं हे माझं काम आहे ना हो.
माझं काम करत नाही दादा, मलाच विचारत नाहीये, माझ्या तालुक्यामध्ये काहीतरी वेगळं चाललंय, असं का असतं? माझ्या कुणी अन्याय करत असतं तर मी म्हणलं असतो माझ्या अन्याय चाललाय. तसं भागवतांवरती मी अन्याय केला तसा
गणेश भाऊ, एक चर्चा होती की भाजपचा एक चांगला वरिष्ठ नेता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये येणार आहे. या चर्चेत किती तथ्य आहे? असं काही नाव चर्चेत होतं का?
काय
भाजप भारतीय जनता पार्टी पक्षाचा एक मोठा नेता राष्ट्रवादीत
भाजपमधला प्रवेश आहे
रवींद्र आप्पा भेगडे,
येणार आणि त्याला उमेदवारी दिली जाणार अशी चर्चा होती सायलेंटमध्ये.
माझ्यापर्यंत तर नाही अजून.
रवींद्र आप्पा भेगडे,
माझ्यापर्यंत होती, मी नंतर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला चुकीच्या व्यक्तीला विचारलं.
रवींद्र आप्पा भेगडे तुमच्या पक्षात येणार होते.
चुकीच्या व्यक्तीला.
एक नाही अजून, थांबा आता होऊ द्या.
अच्छा, म्हणजे अण्णा पक्ष प्रवेश होणार आहेत का?
आम्ही नैतिकता जपून काम करतोय, परंतु आता काय नाही बोलावं, परंतु या अशा पद्धतीचं राजकारण करून काही साध्य होणार नाही. आणि गलिच्छ राजकारण, गावात घरात कशी फूट पाडता येईल, कसा संघर्ष लावता येईल, कसा आर्थिक खड्ड्यात घालता येईल, एवढंच राजकारण सध्या समोरच्या मंडळीत चालू आहे. हे मावळ तालुक्याला शोभणारं नाही आहे. आपण ह्या निवडणुकीला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे कुणी द्याल त्यांना मतदान का करावं ह्याचं उत्तर पहिले त्यांनी द्यावं की आम्ही महायुतीमध्ये असताना मावळ तालुक्यात मागच्या वर्षभरापासून म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस पासून विधानसभा झाल्यानंतरनं आम्ही एवढ्या कोटीचा निधी आणला, एवढी कामं करतोय म्हणून आम्हाला मतं द्या, हा जर मुद्दा असेल त्यांच्याकडं तर त्यांनी खरंच समोर यावं.
बोला ना, बोला की. अण्णा,
आणि
अण्णा, कुठंतरी
तुमच्या नात्यामध्ये जास्त उमेदवारी दिल्याची चर्चा केली जाते भाजपकडनं.
चर्चा केली जाते.
हो, माझं नातं गोतं सांभाळलं पाहिजे ना मला. मी स्पष्टपणे सांगितलं, सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडेंच्या घरातली उमेदवारी देताना माझ्या अगोदरपासून, म्हणजे हे लोक ज्या वेळेला राजकारण करतायत यांचे सिनियर आहेत, मी तर शाळेतच होतो तेव्हापासून माऊलीभाऊ या तालुक्यात राजकारण करतायत, सहकार क्षेत्रात काम करतायत आणि त्या कुटुंबातली उमेदवारी द्यायची असेल तर त्याचा विचार करा, त्याची मदत इतर गटामध्ये गणामध्ये होतीये तर तो विचार करायला काय हरकत नाही. त्याबाबत त्यांनी निर्णय केला आणि तो निर्णय प्रशांत भागवतांना सांगितला, त्यांनी तो स्वीकारला म्हणून ती उमेदवारी दिली गेली. मी सांगितलं मागाशी, परत सांगतो, जोपर्यंत प्रशांत भागवत होकार देत नाही तोपर्यंत पल्लवीताई दाभाडेंना उमेदवारी देऊ नका. मी स्पष्टपणे गणेश भाऊला सांगितलं होतं, त्यांचा होकार आला त्यानंतर त्यांना उमेदवारी दिली.
मग आता अजून पण तुम्ही जर तर वरती आहात, म्हणजे वरिष्ठ त्यांच्याकडून काही फॉर्म्युला येतोय, भाजपच्या वरिष्ठांबरोबर बोलणं चालू.
कुठलं जर तर मी हात जोडून विनंती करतो भाजपच्या नेत्यांना, तालुक्यातल्या ज्यांना वरती कुणी विचार नाही त्यांना पण, की कृपया करून मला जिल्हा अध्यक्ष, केंद्रीय मंत्री, प्रदेशचे अध्यक्ष किंवा मुख्यमंत्र्यांच्या दालनातून मला फोन येऊन देऊ नका आणि माझ्याकडे कुठला प्रस्ताव येऊन देऊ नका.
अण्णा, मग तुम्ही असं सांगत नाही का स्थानिक भाजपच्या नेत्यांना तुम्ही फोन लावा, मला फोन लावण्यापेक्षा तुम्ही असं बोललं पाहिजे.
काय
वरिष्ठ लेवलला तुम्ही सांगितलं पाहिजे की
अहो ते म्हणतात ना मला, तुला मला काय म्हणतात, सुनील भाऊ तू आमच्या होते सोड, आम्ही तुला सांगितलं, आम्ही तुझ्या बरोबर आहे.
ते मान ठेवतात, ते मान ठेवतात.
आता हे मला जर वरून सांगत असतील तर मला काय म्हणता येतं का? हो मला फोन नाही करता, मी बोलू, त्यांनी सांगावं ना मला फोन करू नका.
नाही नाही विषय तो नाहीये.
रेकॉर्डिंग आहे का एखाद्या नेत्याची?
आता जे तुम्ही उमेदवार दिलेत ना, आता तुमचे सगळे उमेदवार जे दिलेत त्यापैकी जर का तिकडे वरच्यांचं तुम्हाला ऐकावं लागलं भाजपच्या, तर कोणाला तरी माघार घ्यावीच लागेल याच्यामध्ये.
हो भगवंत करून असं कुठल्याही माघारी घ्यायची वेळ येऊन देऊ नये.
उ- उमेदवार तुमचेच गॅसवर राहतील असे नाही अण्णा.
कोण नाही आमचे, आमचे सगळे मजबूत आहेत. आमच्याकडे सांगितलं ना लढायचं लगेच एक मिनिटात तयार आहेत सगळेजण.
मग उद्या सगळ्यांनी फॉर्म भरायला यायचं असं तुम्ही म्हटलं होते.
उद्या सकाळी जेवढ्यांच्या उमेदवारी जाहीर केल्यात सगळ्या माझ्या उमेदवारांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या युतीतील माझ्या सर्व उमेदवारांना आवाहन करतो, उद्या सकाळी नऊ वाजता ग्रामदैवत कोटोबा महाराजांचं दर्शन घेऊन आपण सगळ्यांनी फॉर्म भरण्याकरता जायचे. आपले सर्व समर्थकांना घेऊन शक्ती प्रदर्शन करत यावं आणि त्यांना मनापासून सर्व आमच्या प्रमुख कोर कमिटीकडनं शुभेच्छा.
चलो done.
Okay done.